सुनेत्रा वहिनींना आम्ही बहुमताने निवडून आणू, विजय शिवतारेंची घोषणा. सासवड, पुणे, बारामती लोकसभा लढणारच असा निर्धार केलेल्या विजय शिवतारेंनी अखेर निवडणुकीतून माघार घेतली. त्यांच्या या निर्णयामुळे अजित पवारांना आणि सुनेत्रा पवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अजित पवारांना जनता मतदान करणार नाही, त्यांचा उर्मटपणा गेलेला नाही असं म्हणणाऱ्या शिवतारेंनी अखेर युटर्न घेत सुनेत्रा वहिनींना आम्ही बहुमताने निवडून आणू अशी घोषणा केलेली आहे. 1.5 लाख मतं ही महायुतीच्या उमेदवाराला झाली पाहिजेत. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या बैठकीत अशा सर्वांना सूचना देण्यात आल्या. अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदींना करायचं आमचं सगळ्यांचं ध्येय आहे, म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये एक मत देखील जाता कामा नये असं काम करायचं आणि हा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणायचा असं ते म्हणाले. पुढे बोलताना शिवतारे म्हणाले की दादांच्या हातून काही चुका झाल्या असतील, पण आज मोठं ध्येय साधण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. या भावनेतून ते सगळं बाजूला ठेवून उमेदवार निवडून आणून पंतप्रधान मोदींचा हात बळकट करण्याचं काम करावं असा ठराव आज आम्ही केला. आणि सुरुवातीच्या काही लोकांच्या रिॲक्शन्स होत्या, जेव्हा हे सगळं त्यांनी ऐकलं त्याच्यानंतर सगळ्यांनी एकमुखाने घोषणा दिल्या.
ajitpawar
शेवटी पवारच ना.
पवारच
पवारच ना शेवटी तुम्ही
असू द्या ना. आता
तुमचा विरोध
दोन्ही पवार.
काय एक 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 लक्षात घ्या, जरी जरी मी ते बोललेलो असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्त्वाचं आहे.
पवारांनाच होता सुरुवातीपासून.
मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पडतो. राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस ajitpawar मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
तसं वचन दिलंय का?
तुम्ही तसा शब्द घेतलाय का?
नाही,
बापू,
तुम्ही शब्द काय
शब्द दिलाय का?
बापू,
घेतलाय वैयक्तिक
सागर बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
बापू भाषणा.
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना. आता महायुती आहे, मग त्या
पण या 5 वर्षासाठी अजित पवारांच्या नावावर सातबारा करायला तयार आहात तुम्ही?
सातबाऱ्याचा प्रश्न येत नाही. हो, एक सातबारा मी असं म्हटलं होतं की 543 लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे, हा कुणाचा सातबारा नाही. सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं, हा कुणाचा सातबारा नाही, त्यामुळे सातबाऱ्याचा काय प्रश्न.
बापू भाषणादरम्यान बापू.
तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवाचं भाकीत केलेलं होतं. तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबलात तरी रोष जनतेचा, मतदारांचा, कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे. सुप्रिया सुळेच विजयी होणार, सुनेत्रा पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं आहात या ठिकाणावरून. आता
एक लक्षात घ्या, रोष असतो लोकांचा, लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या. आत्तासुद्धा मला 1.5 तास घाम काढायला लागला माझा, इतक्या रिॲक्शन्स होत्या. त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागते लोकांना. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार 100%. बाकीचं कुठे मी सांगत नाही, मला माहीत नाही इंदापूरला काय होईल, भोरला काय होईल. माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय. मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली, जे जे काही अतिशय ग्रासरूटवर असणारे कार्यकर्ते, म्हणजे खडकवासलामध्ये काय गटर किंग बोलतात त्याला, काय हा नाही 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 गटर, त्या ढेनेला काय म्हणतात, Chamber king,
King maker.
Chamber.
Chamber king. सकाळी बीटेक माणूस आहे, इंजिनियर, सकाळी उठतो, जेवणाचा डबा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात. त्याच्याबरोबर त्याची पॅरलल BMC सारख्या लोकांची 6 वर्ष 40,000 लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा, जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते. त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रिझर जर दाखवला, म्हणजे इतकी तयारी झाली होती की आज 1 तारखेच्या सभेचा जो ट्रिझर.
Bureau report, SBN Marathi, Pune.